शेतकरी मित्रांनो नमस्कार, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर शेती रिलेटेड शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत, ते जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की एकदा आपल्या चॅनलला भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर आज आपण आंबा बागेत उभे आहोत. तर आंबा पीक म्हटलं तर सगळ्यात मेन जो रोग आहे किंवा मेन आंबा पिकाला धोका असतो तो म्हणजे भिरुड. बाकी तुम्ही फवारणी घेतल्या, कमी जास्त मोहर आला गळला काय होत नाही, पण जर भिरूड लागला बागेला तर तुमचं झाडच राहणार नाही. मग ते झाड तुमचं दोन वर्षाचं असू द्या किंवा पन्नास वर्षाचं असू द्या. तर आपण ह्या बागेत जर बघितलं तर ही खूप मोठी बाग आहे, जवळजवळ पंधरा सोळा सतरा वर्षाची बाग आहे. आणि आता बऱ्याच वेळा ज्या बागात दुर्लक्षित असतात किंवा ज्या बागेत जास्त लक्ष नसते किंवा ज्या बागेच्या बुडामध्ये जास्त घाण असते तिथं असा भुसा पडलेला असतो. आणि जर बाग स्वच्छ असेल आपली तर असा भुसा पडलेला आपल्याला दिसून येतो. मग त्यानंतर आपल्याला कळते बाबा झाडाला काय तर झालेलं आहे. पण बागेत जर स्वच्छता नसेल तर आपल्याला लवकर निदान होत नाही. आणि आता ह्या झाडाचं जर बघायचं झालं तुम्हाला दिसते बऱ्यापैकी हा पूर्ण असा भुसा पडलाय. आणि हा आता रिसेंटली पडलेला भुसा आहे. ह्याला आपण म्हणतो भिरूड लागणे. भिरूड म्हणजे एक प्रकारची आळी असते मोठी, जशी आपली हुमणी असते त्याच पद्धतीने. आता ह्या बरोबर जमिनी शेजारी ही इथून असा पूर्ण भुसा बाहेर येतोय. हा असा भुसा बाहेर टाकला जातो. आतलं जे आता आपण जर बघितलं इथं अजून सध्या ॲक्टिव्ह काम इथं उकरायचं चालू आहे त्या आळीचं. हे पूर्ण सालीच्या आतून पोखरून टाकलेलं आहे आणि पोखरून पूर्ण भुसा काढल्यामुळे आतून फोड खोड मोकळं होतं आणि पूर्ण आपलं झाड खराब होतं. जर तसं कुठं तुम्हाला लवकरच जाणवलं तर ह्या झाडाला खूप जास्त असा अटॅक झाला आहे. ज्यावेळेस तुम्हाला कुठं सुरुवातीला जाणवतं की एखादा होल पडलाय, होलमधून भुसा येतोय, त्यावेळेस काय करायचं, होलमधून जो भुसा पूर्ण बाहेर काढायचा आणि त्यामध्ये पेट्रोल भरून समजा आता इथं होल आहे, इथं पेट्रोल भरून साईडनं चिखलानं लिपून दिलं तरी चालतं. किंवा ज्या कीटकनाशकाचा गॅस तयार होतो तसे कीटकनाशक जर तुम्ही त्यामध्ये टाकले तरी तुम्हाला त्या त्यावर कंट्रोल मिळवता येतं. किंवा शक्यतो तारेनं हे उकरून जिथंपर्यंत भुसा आहे तिथंपर्यंत उकरत जायचं. ज्या ठिकाणी आळी सापडली ती आळी मारायची आणि <clears throat> राहिलेल्या भागात तुम्ही पेट्रोल किंवा नोवान वगैरे असे किंवा क्लोरो असे कीटकनाशक भरून त्यामध्ये तुम्हाला ते लिपून देऊन आळी मारावी लागेल. आणि त्याच्या व्यतिरिक्त हा प्रकार का होतो तुम्हाला सर्वत्र सांगितलं की जास्त दुर्लक्ष जर असेल, आता इथं आपण बघूया एका ठिकाणी, त्यासाठी जो बोर्डो पेस्ट करतो आपण किंवा काव पेस्ट करतो त्यासाठी ते करणं खूप गरजेचं आहे.
आता हे जर तुम्ही झाड बघितलं, इथं पण आता भुसा पडला आहे, ह्याच्या आत खोड्यात इथं पण घुसलेलं आहे, तर इथं थोडंसं ट्रीटमेंट केली आहे. हे असं आता तुम्ही जर इथं बघितलं हे पूर्ण आत लाकूड जाते, मग इथं आत सध्या तिचं काम चालू आहे. ज्यावेळेस तुम्हाला हा भुसा नवीन दिसणार नाही त्यावेळेस समजा आतली आळी मेली, पण भुसा जर सारखा पडत असेल रेग्युलर त्यावेळेस तुम्हाला ते उकरून बघणं गरजेचं आहे आणि ती आळी मारणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त तसं काय होऊ नये, ज्यावेळेस तुमचीच बाग लहान असते त्यावेळेस प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुम्ही फवारणी करत असता त्यावेळेस खोडावर फवारणी करणं गरजेचं असते. समजा तुम्ही काव पेस्ट लावताय, काव पेस्ट लावत असताना पण ह्याचे असे खाच खळगं असतात हे असे, कारण कीटक हे कधी प्लेन या भागावर अंडी घालत नाही, हे जे असे खाचे असतात त्यामध्ये अंडी घालतात, त्यामुळे काव पेस्ट लावताना पण अशाच भागात लावणं खूप गरजेचं असतं. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन आंब्या लागवडीबद्दल जर व्हिडिओ बघायचे असतील तर नक्की एकदा आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनलला भेट द्या.
ये पूरा पूरा खड्डा खड्डा है, पूरा खड्डा है।